आम्ही ठरवायचो कधी कधी आम्हाला जो आहे तो त्या ठिकाणी मला पण अभिमान आहे माझ्या बापाचा की ज्या बापा, बापा निशय या सर्व शिवसैनिकांना जे आहे ते आपलं कुटुंब त्या ठिकाणी मांडलं म्हणून आज साधारण शिवसैनिक जो आहे तो या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकला आज शिंदे साहेबांनी कधी कुटुंबावरती मी आपल्याला सांगितलं की त्यांनी आपलं कुटुंब फक्त आपलं माझा कुटुंब माझी जबाबदारी केली नाही माझा कुटुंब जे आहे हा पूर्ण महाराष्ट्र आहे माझा कुटुंब जे आहे हे सगळे शिवसैनिक आहे या ब्रीद वाक्याने जे आहे या ब्रीद वाक्याचं पालन करण्याचं काम जे आहे ते शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी केलं के मला आठवत की शिंदे साहेब कधी त्यांना माहिती नव्हतं मी कुठल्या इतिहास शिकतोय कुठल्या शाळेत आहे कितवीत मी गेलो पास होतोय फेल होतोय खरं सांगतोय जे काय ते या ठिकाणी खरं सांगण्याचं काम मी या ठिकाणी करतोय त्यांनी जो वेळ जो आहे हा मुलगा म्हणून आई वडिलांना वेळ असेल बाप म्हणून मला असेल नवरा म्हणून माझ्या आईला असेल त्यांची तब्येत असेल या कोणाचीही काळजी जी आहे ती त्यांनी केली नाही फक्त राज्याचा विकास आणि शिवसैनिकाचं हित जे आहे हे त्यांनी उराशी बाळगून जे आहे ते त्या ठिकाणी काम केलं खर तर जेव्हा वेगवेगळ्या आम्ही कार्यक्रमामध्ये जातो कौटुंबिक कार्यक्रम तिथे परिवाराचे इंटरव्ह्यू वगैरे असतात दिवाळी आली की होतात राजकीय पुढाऱ्यांचे इंटरव्ह्यू वगैरे तेव्हा मला त्याच्यामध्ये पहिलाच प्रश्न असतो शिंदे साहेबांवरची बरोबरची अशी चांगली एक आठवण सांगा पण मी तुम्हाला आज सांगतो की शिंदे साहेबांना मी जे पाहिलं हे फक्त आणि फक्त शिवसैनिकांमध्ये पाहिलं मला एकही आठवण जी आहे ती लहानपणाची आठवत नाही की शिंदे साहेबांनी जे आहे हे माझ्या बरोबर जे आहे हे चांगले क्षण जे आहे ते त्या ठिकाणी व्यतीत केले असतील कारण की सतत सतत लोकांसाठी आम्ही नेहमी पहिलं खूप त्यांना कंप्लेंट करायचो अरे आमच्यासाठी कधी वेळ देणार आमच्यासाठी कधी वेळ देणार त्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते त्यांच्याकडे कधी नसायचं आम्ही ठरवायचो कधी कधी आम्हाला जो आहे तो त्या ठिकाणी मला मला पण अभिमान आहे माझ्या बापाचा की बापा ज्या या सर्व शिवसैनिकांना जे आहे तर आपलं कुटुंब त्या ठिकाणी मांडलं म्हणून आज साधारण शिवसैनिक जो आहे तो या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकला आणि आज भरपूर लोक जे आहे हा माझा बाप चोरला बाप चोरला बाप चोरला आज या ठिकाणी जे आहे बाप चोरला रोज उठलं की बाप चोरला आज बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जे आहेत हे एक कुठल्या एकाची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही हे सगळ्यांचे जे आहे फक्त एकाच बाप जो आहे हा या महाराष्ट्रामध्ये होऊन गेला ते आहे हिंदू सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे